सोबत असेल जाणीव रोखोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी हो दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी आयुष्यमान संदीप जाधव सामाजिक कार्यकर्ता तसेच आमचे सामाजिक कार्य अग्रेसर असणारे आमचे परमित्र ऋषिकेश गायकवाड उर्फ रावण गायकवाड यांनी सुद्धा आज या खड्ड्यांच्या स्मृती विशेष अशी मोहीम राबवली आहे सांगण्याचं तात्पर्य एवढं की गेल्या दोन दिवसापूर्वीच या जिल्हा प्रशासनाच्या निषेधार्थ सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत अठरा मेला जो रस्ता बांधण्यात आलेला आहे तो मे जून जुलै सर्वसाधारण दोन महिन्यातच किती त्याची उत्कृष्ट दर्जा आहे हे सगळ्यांना आपण पाहतच आहात सातारकर अक्षरशः जीव मोठीत घेऊन चालत आहेत या निषेधार्थ आम्ही दोन दिवसापूर्वी बेशर्माची झाडं लावली तरी देखील प्रशासनाचं याकडे गांभीर्याने लक्ष नाही आहे सार्वजनिक बांधकाम विभाग नेमकं कर्क काय त्या नुकत्या खुर्चीच्या काबूगिरीसाठी आणि त्यांच्या हुजरेगिरीसाठीच सगळं काही चालू आहे हा एक मोठा प्रश्न उभा आहे तर माझी पुन्हा एकदा सरकारांच्या जनतेला विनंती आहे की आपल्या देशामध्ये ब्रिटिशांनी दीडशे वर्ष राज्य केलं तर त्यांनी त्यांच्या काळातील जे रस्ते होते त्यांच्या काळातले जे पूल होते ते अत्यंत उत्कृष्ट दर्जाचे होते मला त्यांची तुलना आत्ताच्या प्रशासनाशी का करावीशी वाटते तुम्हाला सांगतो की त्या काळातील पूल अजून पडलेलं नाही कारण त्यांना माहीत होतं की आपल्याला या देशावर जास्त काळ सत्ता गाजवायची आहे आपल्याला हे रस्ते आपल्याला हे पूल वापरण्यात येईल परंतु आत्ता जे प्रशासन आहे राज्यकर्ते आहे त्यांना माहिती आहे की आपण फक्त पाचच वर्ष या राज्यात राज्य करणार आहोत त्यामुळं आपल्याला पाच वर्षात जेवढं काही लुटता येईल तेवढं लुटायचं आहे या भूमिकेतून हे टक्केवारी आणि खोक्या खोक्यांच्या माध्यमातून येणारी माया त्या माध्यमातून त्यांचं जे काही कार्य सुरू आहे त्याचा निषेधार्थ यांच्या कामाच्या निष्कृष्ट दर्जाचा निषेधार्थ आज ऋषिकेश गायकवाड रावण यांच्या नेतृत्वाखाली आजचं हे खड्ड्यांचा स्मृतिदिन आपण साजरा करतोय तरी कृपया साखरकरांनी जिथं जिथं खड्डा दिसेल त्या खड्ड्याचं पूजन करून त्यांचा दिन साजरा करण्यात यावा हे एक विनंती करतो जिल्हा परिषद म्हणजे मिनी मंत्रालय समजलं जातं अशा जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वाराच्या समोरच भले मोठे खड्डे पडलेले आहेत आत्ताच आमचे मित्र आयुष्यमान संदीपदा जाधव यांनी सांगितलं की अठरा मेला या कामाची वरम ऑर्डर निघून सुद्धा आज अखेर एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत हे काम झालेलं नाही आहे वास्तविक पाहता सातारा शहर आणि शहराला असणारा वैभव आणि त्याबद्दल विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर शून्य विकास झालेला आहे पण खड्डे आज, आज हे जीव घेणे खड्डे झालेले आहेत म्हणून डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आयुष्यमान संधीचा जाधव हे माझे मित्र आहेत आणि यांनी आम्हाला एक सांगितलं की दादा तुम्ही अनेक आंदोलन करत असता पण लोकांच्या आयुष्याशी निगडीत असणारे खड्डे एक अविभाज्य घटक झालेला आहे सापरकरांचा सा। तर खड्ड्यांचा बड्डे तर सर्वजण साजरा करतात पण आम्ही डीपीआयच्या वतीनं खड्ड्यांचा स्मूर्ती दिन साजरा करत आहोत खरं तर हे खड्डे सातारकरांची लाडकी खड्डे म्हणून आज आम्ही त्यांना घोषित केलेलं आहे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदेसाहेबांनी एक योजना काढली माझी लाडकी बहिणी योजना आणि लाडक्या बहिणीला एक हजार पाचशे रुपये महिना ते देणार आहेत त्याबद्दल त्यांचं अभिनंदन पण लाडकी खड्डे अशी एक योजना भारत सरकारनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवावी आणि खड्ड्यांवर खर्च करावा आणि हे खड्डे पूर्णत चांगल्या पद्धतीनं यांचं बांधकाम करून लोकांना जीव जाण्यापासून वाचवावे अशी आम्ही विनंती करतो आज या खड्ड्यांचा प्राथमिक प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही प्रशासनाचा निषेध करत आहोत आणि खड्ड्यांचा स्मृती दिन करत आहोत सातरकरांनी अशा स्वरूपातल्या खड्ड्यांचा निषेध करावा यांना जिथे दिसल खड्डे तिथे त्यांचा हार पुष्पांजली वाहून मनोभावे त्यांना अभिवादन करावं असं आम्ही विनंती करतो जे जे आम्ही एक अभिनव कल्पना जी राबवली त्याला वार्ताहर प्रतिसाद दिसतोय बरेचसे लोक मला तर सांगितलं आता तुम्ही कोरेगावात या कोरेगावातसुद्धा बरेचसे प्रश्न आहेत तर या खुड्या ख, या खड्ड्यांना आम्ही काही शाब्दिक तुम्हीची तर श्रद्धांजली दिलेलीच आहे पण काही म मत श्रद्धांजली वाहून म्हणजे सातारचे जे दोन गोष्टी प्रसिद्ध आहेत सातारी कंदी पेढे आणि रस्त्यात पडलेले सगळे खड्डे तर यांना सातारी कंदी पेढे जगप्रसिद्ध आहेत तसेच सातारचे खड्डेसुद्धा आता जगप्रसिद्ध व्हायला लागले तर कृपया या खड्ड्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली देऊ दोन मिनिटात निकृष्ट दर्जाचे रस्त्यांची कामं घेणारे जे कोणी ठेकेदार आहेत त्यांना सर्वप्रथम काळ्या यादीत टाकण्यात हो, यावं त्यांचा ठेका रद्द करण्यात यावा अन्यथा येणाऱ्या कालखंडामध्ये डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं अशा निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या दलाल ठेकेदारांचं चड्डीफाडो आंदोलन आम्ही करणार आहोत याची दखल प्रशासनानं घ्यावी जय भीम जय लवशी